नमस्कार, PariPurn Arts मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मंगळसूत्राचे छान आणि सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर लांब बनवणार आहोत हे मंगळसूत्र. तर त्याच्यासाठी मणी घेतलेले आहे, ते बघा मोठे मणी घेतलेले आहे, ती मोठी साईज. नंतर मंगळसूत्राच्या वाट्या घेतलेल्या आहेत दोन, स्क्रू लागणार आहे आणि हे सिल्वर कलरचे मणीमध्ये टाकण्यासाठी घेतलेले आहेत आणि गोल्डन मण्यांची छोटी साईज घेतलेली आहे आणि काळे मणी लागणार आहेत. तर हे बघा, आता इथं मी सुया धागा घेतलेला आहे आणि त्याला सुया पण बांधून घेतलेल्या आहेत. तर जितकी लांब पोत हवी असेल ना तितका लांब धागा घ्यायचा आहे डबल करून. आणि हे बघा, जे बंद पदर असतात ना त्यांना सुया बांधून घेतलेल्या आहेत आणि जे ओपन पदर असतात तिथे गाठ मारून घेतलेले आहे. तर आपल्याला सुरुवातीला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे स्क्रू आहे. मी स्क्रूची कोणती बाजू पहिले आपल्याला ओवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला दोन्ही पदर साईडला करून घ्यायचे आहे, ते म्हणजे अलग अलग करायचे आहेत. अलग करून घेतल्यानंतर आपल्याला मागच्या साईडला काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती. तर ही काळ्या मण्यांची छोटी साईज घेतलेली मी आहे. साधारणतः एक बोटभर म्हणजे मणी ओवून घ्यायचे आहेत मागच्या साईडला. तर असं आपल्याला ह्या दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सेम मणी ओवून घ्यायचे आहेत मागच्या साईडला. छोटे मणी असतात काही याच्यामध्ये, तर ते काढून टाकायचे. हे बघा, आता दोन्ही पदरांमध्ये मी सारखेच मणी ओवून घेतलेले आहेत. आणि यानंतर आपल्याला हे जे गोल्डन मणी आहेत छोटी साईज ते पाच पाच ओवून घ्यायचे आहे ती. तर हे बघा, इथे मी एका पदरामध्ये 5 टाकलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला पण सेम आपल्याला 5 मणी टाकून घ्यायचे आहे ती.
आणि यानंतर आपल्याला जे काळे मणी आहेत ते 15 वळून घ्यायचे आहे ती. बघा इथं मी वाटी घेतलेली आहे आणि मोजून टाकायचे आहेत आपल्याला 5-5 करून, 5, 10 आणि 15, बरोबर 15 मणी आलेले आहेत. सेम ह्या साईडला सुद्धा आपल्याला 15 मणी वळून घ्यायचे आहे ते. तुम्हाला यापेक्षा मोठे मणी हवे असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. 5, 10 आणि 15 असे दोन्ही साईडला मणी टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि यानंतर आपल्याला दोन्ही पदर एकत्र पकडून गोल्डन मणी ओवायचा आहे मोठ्या साईजचा. आणि त्यानंतर आपल्याला सिल्वर जो मणी आहे हा चमकीचा तो टाकायचा आहे. तर ह्या मण्याने खूप छान लुक येतो मंगळसूत्राला. आणि त्यानंतर परत गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला परत इथे 15 मणी टाकायचे आहेत हे काळे मणी. तर सुया अलग करून घ्यायच्या आणि एक एका पदरामध्ये आपल्याला परत 15 मणी टाकायचे आहे ते. तर मणी टाकताना मोजूनच टाकायचे आहेत, अंदाजे काही घ्यायचं नाही, कारण कमी जास्त झाल्यावर त्याचा शेप मागे पुढे होतो ना, म्हणून मग ते मोजूनच टाकायचे आहे ते. आणि आता ह्या साईडला सुद्धा आपल्याला 15 मणी ओवून घ्यायचे आहे ते. ते बघा सुई भरून घ्यायची आणि डायरेक्ट मोजून मागे करायची मणी. 5, 10 आणि 15. आता यानंतर आपल्याला परत आपल्याला गोल्डन मणी टाकायचे आहेत. जे 5 मणी टाकले ना आपण तसे टाकून घ्यायचे आहे ते. तर हे बघा अशा पद्धतीने दोन्ही पदर सारखेच करून घ्यायचे आणि मग मणी ओवायचे. आता दोन्ही पदर आपल्याला अलग करायचे आहे ती आणि छोट्या साईजचे गोल्डन मणी 5 टाकायचे आहे ते. 2 हे बघा आता सिंगल बिंदीवाले ते बिंदी याच्यावर छोटी छोटी आणि खूप छान दिसतात. तर हे बघा 5 ओवून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला 5 मणी ओवून घ्यायचे आहे ते. तर खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान आहे. तर तुम्ही असे वेगवेगळ्या छान डिझाईन करून ते विकू शकता, म्हणजे बिझनेस करू शकता. आता मी हे बिझनेसच करते, व्हिडिओ पण टाकते आणि ते व्हिडिओ टाकलेले मंगळसूत्र हे ऑनलाईन मीशोवर टाकलेले आहे ती. तर खूप छान डिझाईन आहे ती. आता यानंतर आपल्याला काळे मणी वावायचे आहे ती 15. हे बघा, आता इथे मी मोजून घेतलेले आहे ते मणी. सेम दोन्ही पदरांमध्ये आपल्याला तसेच वाहून घ्यायचे आहे ते. आता इथे पिन लावू शकता तुम्ही. इथे मी पिन लावायला काय नाही इथे मागे, तर ते एकदम सरकतात खेचल्यावर. हे बघा, अशा पद्धतीने सारखे करून घ्यायचे आहे ते. आणि आता मी एका साईडला मणी वाहून घेतलेले आहे ते, तर दुसऱ्या पदरामध्ये आपल्याला तसेच मणी वाहून घेणार आहे. हे बघा, आता 15 मणी ओवल्यानंतर आपल्याला हे मीडियममध्ये मणी वावलेले आहेत, मोठी साईज गोल्डन, ते टाकून घ्यायचे आहे. तर आता इथे मी जो सिल्वर मणी यूज केला आहे तिथे तुम्ही लाल मणीसुद्धा टाकू शकता, तो पण छान म्हणजे वाटतो टाकल्यावर, तुम्हाला आवडत असेल तर इथे लाल मणी टाकू शकतात. आणि यानंतर आपल्याला परत 15 काळे मणी ओवून घ्यायचे आहे ते. तर असे आपल्याला 4 कप्पे बनवून घ्यायचे आहे ते. हे जे गोल्डन मणी टाकलेले आहेत ना, तसे आपल्याला 4 बनवून घ्यायचे आहे ते एका साईडला. हे बघा, आता सारखेच पदर खेचायचे, नाही तर मग ते गुंता होतो आणि मागे पुढे होतात. आता परत आपल्याला इथे 15 काळे मणी ओवून घ्यायचे आहे ते. 5, 10 आणि 15. आता ह्या साईडला आपल्याला 15 मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता दोन्ही साईडला 15-15 ओवल्यानंतर आपल्याला गोल्डन मणी 5 ओवून घ्यायचे आहे ती. हे 3 चिपकलेले आहेत ते मणी.
4 आणि 5. आता एक साईड आहे ना मी पूर्ण तुम्हाला बनवून दाखवते आणि म्हणजे व्हिडिओ बघताना तुम्ही सुद्धा 1-2 वेळा बघून घ्यायचं पहिलं आणि मग ओवायला चालू करायचं, म्हणजे गुंतागुंत होत नाही किंवा मग काही मिस्टेक होत नाही बनवताना. हे बघा, आता इथे परत आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहे ते हे 15 15, 5, 10 आणि 15. यानंतर ह्या साईडला आपल्याला तेवढेच मणी ओवून घ्यायचे आहे ती. धागा व्यवस्थित खेचून घ्यायचा आणि आता आपल्याला दोन्ही सुया पकडून मोठे मणी टाकायचे आहे ते गोल्डन. आणि मध्ये आपल्याला सिल्वर कलरचा मणी यूज करायचा आहे. हा मणी चमकतो ना छान, तर एकदम छान दिसतो म्हणजे मंगळसूत्र. आणि परत आपल्याला एक मोठा मणी टाकून घ्यायचा आहे. 1, 2, 3 झालेले आहेत. तर असं आपल्याला अजून बनवायचं आहे इथे. आता इथे आपल्याला परत काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती 15. एकदम सुई भरून घ्यायची आणि मग मोजून टाकायचे, म्हणजे टाईम पण लागत नाही आणि पटकन आपल्याला बनवून होते. हे बघा, आता 15 मणी ओवून झाल्यानंतर आपल्याला 5 गोल्डन मणी ओवून घ्यायची आहे ती आणि त्यानंतर मग मंगळसूत्राची वाटी टाकायची आहे. तर दोन्ही साईडला आपल्याला 5-5 मणी ओवून घ्यायची आहे ती.
हे बघा इतकं लांब झालेलं आहे. तर तुम्हाला अजून लांब हवा असेल तर तुम्ही अजून ह्या पेट्या वाढवायच्या आहे ती. आता आपल्याला मंगळसूत्र वळून घ्यायचं आहे. तर दोन्ही सुया पकडून घ्यायच्या आहे ती आणि सुरुवातीला मोठा मणी टाकायचा आहे गोल्डन आणि मग मंगळसूत्राची वाटी. हे बघा अशी, हे बघा आता अशी डिझाईनचे मी वाटे घेतलेले आहे ती. तुम्ही तुमच्या पद्धतीने यापेक्षा मोठे टाकायचे असतील तर तसे यूज करू शकतात. आता मणी एक मणी ववल्यानंतर आपल्याला मंगळसूत्राची वाटी टाकायची आहे आणि त्यानंतर मोठ्या साईजचा परत दुसरा मणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मध्ये आपल्याला हा सिल्वर कलरचा मणी टाकायचा आहे आणि परत आपल्याला साईडला गोल्डन मणी. आता इथे बघा सुई थोडी मागे पुढे करून घ्यायची, त्याच्यातून मणी जात नाही. हे बघा आता हे मी वळूनच घेते एक एक मणी करून, हे एक सुई टाकून आणि मग दुसरी सुई टाकायची आहे, कारण त्याचा होल बारीक आहे ना, त्यात दोन्ही सुयांमधून एकदम ते जात नाही. आणि यानंतर आपल्याला गोल्डन मणी टाकायचा आहे मोठ्या साईजचा आणि मंगळसूत्राची दुसरी वाटी टाकायची आहे आणि परत आपल्याला साईडला एक मणी टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित मागे करून घ्यायचे आहे ती, दोन्ही पदर व्यवस्थित पकडून आणि मागे करून घ्यायचं आहे. हे बघा आता मंगळसूत्राचे वाटे ववल्यानंतर आपल्याला इथून दुसरी साईड बनवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला गोल्डन मणी वळून घ्यायची आहे ती 5, 3, 4 आणि 5. आणि यानंतर दुसऱ्या पदरामध्ये आपल्याला 5 मणी टाकून घ्यायची आहे ती. 4 आणि 5. आता इथे तुम्ही जास्त सुद्धा मणी टाकू शकतात. हे मंगळसूत्राच्या वाट्या टाकलेल्या आहेत त्याच्या साईडने, पण मी इथे 5-5च टाकलेले आहेत. हे बघा. आणि परत आपल्याला हे 15 मणी वळून घ्यायचे आहेत. तर आता ही पूर्ण साईड मी बनवून घेते.
हे बघा, आता दुसरी साईड मी ओवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला स्क्रू ओवून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडचा. तर हा मागच्या साईडने आपल्याला सुई टाकायची आहे आणि व्यवस्थित खेचून घ्यायची आहे दोन्ही पदर, एकदम घट्ट खेचून घ्यायची आणि मग आपल्याला गाठण बांधून घ्यायची आहे. तर खेचले गेले नाही तर मग ते सैल राहतात. तर हे बघा, आता इथे मी ज्या सुया आहे ते कापून टाकलेले आहे, ते थोडा धागा आणि थोडा बांधण्यासाठी ठेवलेला आहे. तर एकदम स्क्रूच्या तोंडाजवळ पकडून आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 गाठी बांधून घ्यायची आहे ती. हे बघा, अशी मागे गाठ खेचून घ्यायची. हे आता मी इथे गाठ बांधून घेतलेले आहे ते आणि उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि हा मेणबत्तीने चिपकावून घ्यायचा नंतर, म्हणजे ते गाठ निसटत नाही. तर हे बघा, खूप अशी सुंदर डिझाईन झालेली आहे आपले मंगळसूत्राची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.